नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त या चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर चला, आज झाली सकाळची सुरुवात, रविवारची सुरुवात सकाळी सकाळी देवापासून केली. छान असं सुंदर मंदिर सजलं व पूजा झाली. स्वामींचा आशीर्वाद सकाळी घेतला की दिवस कसा आनंदी जातो, दिवसभराचे नियोजन व्यवस्थित होतात. त्यानंतर आमचं जाण्याची तयारी निघाली होती. कुठं जायचं होतं ते सांगते. आम्हाला जायचं होतं आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे गावाकडं. गावाकडं का जायचं होतं तर तुम्ही पाहाच पुढं कशामुळं जायचं आहे गावाकडं. तर चला, आज होती सुट्टी. मुलांना सकाळी कसं सुट्टी दिवशीसुद्धा कधी भेटतो आराम, कधी नाही भेटत. तर हे दूध आपलं दररोजचं जे काही सकाळच्या याला संध्याकाळी तापून ठेवलेलं असतं, मग सकाळी छान अशी त्याला साय येते. साय आल्याच्यानंतर खूप सारं तूप निघतं आणि मग बाहेरून विकत आणायची गरज पडत नाही. तर पहा किती सुंदर साय आली होती दोन्ही पातेल्यातल्या दुधांना. खरंच ते जवळपास खेड्यातलेच भैया आहेत, तर त्यांनी छान असं दूध देतात आपल्याला. म्हणजे काही लोक काही काही करतात, पैसे घेतात भरपूर, पण दूध व्यवस्थित देत नाही येतं. त्यानंतर आता सकाळी सकाळी नाश्त्याची तयारी चालली होती. रात्री जेवण बनवलं होतं, पण भरपूर साऱ्या ज्या पोळ्या होत्या त्या उरल्या होत्या. आणि सकाळी सकाळी कसे मावशी येतात त्यांना देत असते मी असल्यावर, कारण आता मला जायचं होतं म्हणून मग पोळ्या त्या तशाच राहिल्या असत्या. बाहेर काही जास्त कुत्रे वगैरे येत नाही येतं आणि ते मग पाऊस आला का भिजतं न उगा अन्नाचा नाश होतो. त्यामुळं मग मी सकाळी सकाळी छान असं नाश्त्याची तयारी केली. तर नाश्ता काय, तर आपले छान असे गावरान पोहे, मस्त कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी हिरवी मिरची आणि छान लसण एकत्र मिक्सर वाटा काढून घेतला, म्हणजे तो दाताखाली जात नाही. आणि त्यानंतर कांदा आणि शेंगदाणे मस्त असे परतून घेतले. कांदा जास्त लाल होऊन द्यायचा नाही, नॉर्मलच परतायचा, थोडा अर्धकाचा छान लागते तुकडे. त्यानंतर मी करणार होते पोहे नाश्त्याला, म्हणजे पण म्हणलं चला सकाळी सकाळी पोहे खाऊ घातले ना तर काय होतं, आपल्याला ॲसिडिटी होती, मग दिवसभर दिवस फ्रेश जात नाही, मग मुलांचं डोकं दुख हे कर जळजळ होतं. त्यामुळं मग छान असे त्यांना असे सकाळी सकाळी हे आपले गावरान तुकडे केले आणि खायला दिले. छान असा नाश्ता झाला. नाश्ता करून निघायचं होतं आम्हाला गावाकडं. तर नाश्त्यासाठी दही, चिवडा आणि छान असे पोहे. सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता केला आणि चहा घेतला. आधी नाश्ता का केला ते सांगते, मग परत चहा घेतल्यावर नाश्ता करावा वाटत नाही, त्यामुळं आधी नाश्ता केला. आणि इथे पाच छोट्याला खाऊ घालत होते. आपण कितीही समजा लेकरं मोठाले झाले तरी त्यांचं लहानपण आपल्या हातात आहे, म्हणजे जागं ठेवायचं. तर पहा किती छान म्हणतोय, मस्त झालं आहे म्हणून छान मस्त सगळ्यांना चहा केला. ज्यांना चहा घ्यायचा होता त्यांनी चहा घेतला, ज्यांना दूध पाहिजे होतं त्यांनी दूध घेतलं. आणि सकाळचे सगळे कामं हे 8, 8:30 किंवा 7:30 8 वाजेपर्यंत आवरून घेतली. रविवारी खूप कंटाळा येतो मुलांना सकाळी सकाळी उठायचा, कारण त्यांच्या आठवड्याचा एक दिवस फिक्स असतो आरामासाठी, पण चला आज होती सुट्टी म्हणून जायचं होतं गावाकडं. आणि गावाकडं कशासाठी जायचं होतं ते सांगते. शेतामध्ये थोडंसं काम होतं, थोडं म्हणजे भरपूर काम आहे, पण आम्ही एकच दिवस जाऊन थोडं म्हणतो त्याला. तसं आमच्या सासूबाई सारी शेती स्वतः हँडल करतात, कारण खूप सारी शेती आहे, पण त्यांच्यामध्ये एक म्हणजे मी तर म्हणते खूप कॅपॅसिटी आहे की एवढी शेती स्वतः हँडल करतात. त्यांच्याकडे पाहून एक एनर्जी येते माणसाला. आणि दुसरी गोष्ट, एकच मुलगा आहे, मुलाला वडिलाचा आधार नाही आहे, म्हणून आई वडील दोन्ही स्वतःच होतात त्या. आणि आम्हालासुद्धा गेलं तर खूप म्हणजे मनापासून जीव लावतात आणि येण्याची त्यांना ओढ असते की एक दिवस तरी माझ्याकडे यावं. तर त्या लागलेल्या होत्या पोळ्याला. मी कणिक वगैरे त्यांनी भिजवली होती, पण मी गेले की मी म्हणलं चला मी करते पोळ्या, चालतंय म्हणलं कर. मग काय मी लगेच छान असं पोळ्याला बसले. पोळ्या झाल्या, आम्हाला खायची होती, सकाळीच निवेदन झालं होतं आमचं. बाजरीची भाकरी, कढी आणि भजे. तर भजे मी काढले नाही कारण उशीर झाला होता, ऊन झालं असतं परत शेतात जायला. त्यामुळं मग छान अशी कढी केली, शेपूची भाजी आणि मस्तपैकी कडक छान अशा बाजरीच्या भाकरी केल्या. कारण बाजरीच्या भाकरी म्हणलं ना मुलांना पण आवडतात, मला पण. फक्त गॅसवरची नको, चुलीवरची. आणि खरंच गेलं ना तर कितीही स्वयंपाक असू द्या, मी कधीच गॅसवर करत नाही. तिथं पण छान सुंदर गॅस आहे, सगळं जिथली तिथं आहे, पण मला खरंच आवडतं कारण आमच्या आत्याचं आहे ना सगळं म्हणजे जे चुलीला लाकडं वगैरे लागणार आहेत ते सगळे ठेप्याला व्यवस्थित असतात आणि स्वच्छ असतं चुलीपाशी. परत असलं असं सारवण घेतलेलं असतं, चूल पण छोटीची छोटी आणि सुंदर, आणि त्याला पण व्यवस्थित सारलेलं असते. आणि त्यानंतर मी छान असं वाटण काढलं. मी पोळ्याला लागले की सासूबाई लसण वगैरे सोडला आणि ठेचा मीच कुटला. म्हणलं चला तव्यावरचा छान कुरकुरीत ठेचासुद्धा करून घ्यावा शेतामध्ये. आणि भाकरी झाल्या की ठेचा करून घेतला आणि ते झालं की हे पहा छान अशा भाकरी कडक कडक केल्या. आणि जेवणाची मजाच वेगळी येते, कारण मला तर लय आवडते चुलीवरचं खायला. हे पहा कडक कुरकुरीत ठेचा भाजला. तोपर्यंत सासूबाईंनी कढीची तयारी करून घेतली. कढी करण्यासाठी त्यांनी छान हिरवी मिरची, थोडंसं खोबरं, लसण, जिरे आणि एवढं छान वाटून वाटून आणलं पाट्यावरती. तिकडं काही गेले नाही मी शूट घ्यायला, कारण काय झालं मी चुलीपाशी होते आणि परत तिकडं जा इकडे ये, तर मग ते लक्ष लागत नाही म्हणून. तर सासूबाईंनी वाटण वाटून आणलं. सासूबाई कामात खूप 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 मदत करतात. आणि त्यानंतर टाकायची होती मला कढी. कधी कधी माझ्याकडून काय होतं, कढीची एक मिस्टेक होते. भरपूर साऱ्या वेळेस माझ्याकडून कढी कधी पण पांढरीच होती, नाही तर एकदम पिवळी होती, असा तिला म्हणावा असा रंग येत नाही. पण आज खूप छान रंग आला होता. चव टेस्ट भरपूर असते बरं. मी केलेला स्वयंपाक एकदम टेस्ट असतो. म्हणजे मी पण नाही सांगत, पण महाराजांचं नामस्मरण मनात चालू असतं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यामुळे स्वयंपाकाला अगदी चव येते. कशीही कितीही घाईत करू द्या तरी पण स्वयंपाक टेस्टच होतो. हे पहा मस्त असं पीठ मळून घेतलं मी.
आणि पीठ वाटण ते आहे, मला ते कोथिंबीरीचं दिसत होतं, असं वाटत होतं त्यात काही निघलं काय निघलं काय असं मनात, म्हणून सारखं सारखं पाहत होते मी. तर पहा छान अशी कढी झाली. कढीला कधीच उकळून द्यायचं नाही, उकळी फुटली ना कढीची चव जाते. त्यामुळं थोडीशी नॉर्मल कढी आहे ना फुगली की खाली उतरून घ्यायची. तिला थोडा वेळ असं हलत राहायचं म्हणजे काय होतं गाठी वगैरे होत नाहीत. तर पहा मी छान अशी कढी करून घेतली आणि निघालो आलो आम्ही शेतात. आल्या आल्या झाडाखाली बसले होते, सासूबाई लगेच गेल्या होत्या खुरपण्यासाठी. आणि आमचं काही नाही, सासूबाई कधीच म्हणत नाही आली बहीण तू बसलीस आणि तू काम नाही करू लागत, तसं काही नाही. हे पहा डोक्यावरती पाणीसुद्धा आणलं त्यांनी आमच्यासाठी. म्हणजे काय गाडी येत नव्हती आणि यांना काम होतं, तर फिल्टर पाणी त्यांनी हंड्यामध्ये भरून आणून त्याला छान असं स्टॉल आहे ना तो व्यवस्थित गुंडाळून बांधला होता, कारण पाणी गार राहावं आणि मुलांना अजिबात सर्द्या वगैरे होऊ नये म्हणून. इथं झाली होती दिवस मावळा होता आणि मग दिवसभराचं काही रुटीन मी शेअर नाही केलं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ ताईंनो.
जास्त. चला चाललो आम्ही घरी आता. संध्याकाळचा टाइम झाला, मस्तपैकी संध्याकाळचा सूर्य मावळायला गेला. दिवसभर छान असं खुरपिलं आणि आता निघायचं होतं घरी. ते पहा मस्तपैकी सगळे एकामेकीला ओरडतात. आणि दिवस मावळ्याच्या नंतर म्हणजे तरी 5ला निघालो होतो, पण केलं मस्तपैकी शेतामध्ये काम. तसं तर करतोच, आल्यावर माणूस येऊस तरच असतं, आल्यावर नक्की करतं काम. आणि त्यानंतर आता निघायचे घरी, घरी जायचं परत मग आपलं उद्याच्या मुलांच्या शाळेसाठी जावंच लागणार आहे. खरंच मी पण खूप म्हणजे वर्ष येत होते शेतात पहिलं, पण आता खूप दिवस झाले जास्त काही येत नाही. पण मला आवडतं यायला, मस्त आणि समघम राहायचं छानपैकी. आणि जेवण जेवतं माणूस 2-3 टाईम, कारण दुकानात असलं ना कधी कधी दुपारचा टाईम होतो 4चा, कधी 3 वाजता, तसं इथं बरोबर 2ला भेटतं. चला तर आता निघालोय आम्ही घरी. आता शेतातून आलो तर मस्त फ्रेश झालंय, पाय पाय धुवून छानपैकी. आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आणि निघायचं.
मग कुठे ती त्या पोरा सुद्धा कुठे
काय करत नाही, ऐकत नाही.
तरी बी ते पोरगं लई.
काय परी असली बोलत होती, तनी असलं बोलत होती.
ते उगाच देतात सोडून.
रोदीन चालू दोन.
बालीला पोरग झालं ना.
हा, पण दादू म्हणणार तू ग मला.
मी.